नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 12 जून, आज रात्रीला आणि उद्या दुपारनंतर महाराष्ट्रातील या 16 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्र, विदर्भातील जोरदार पावसाचा अंदाज असल्यामुळे हवामान खात्याने या जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर उर्वरित राज्यात विजांसहित जोरदार पावसाचा अंदाज असल्यामुळे काही जिल्ह्याला सतर्कतेचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर आज पाऊस पडणारे जिल्हे म्हणजे प्रामुख्याने यामधील मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार वादळी वाराची पावसाची शक्यता असल्यामुळे या जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील सातारा, सोलापूर, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यात जोरदार ते काही ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज असल्याने, तर उर्वरित राज्यात विजांसहित पावसाची शक्यता असल्यामुळे या सर्व जिल्ह्याला हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून उद्यापासून पावसाचा जोर आणखी वाढणार. म्हणजे 13 जून ते 20 जूनला महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.